जिंकायचं आणि शेवटच्या क्षणापर्यंत, कारण आपण तुफानातले दिवे आहोत, है की नाही?
हं.
आणि तुफानातले दिवे हे तुफानातलेच दिवे असतात. आणि तुफान वारा पाऊस धारा मुडी ना आम्हा जीवे.
हं.
आणि तुफानातले दिवे आणि हे तुफानातलेच दिवे आहेत. कारण की आता तुफान असो, वारा असो, पाणी असो, पाऊस असो, काहीही असो, रस्त्यावर झोपायची परिस्थिती आली तरीही आता मामाच्या गावाला जायचं आहे आणि त्यांना आपल्याला भेटायचं आहे आणि हातात घेऊन वापस घरी यायचं.
हां, हं. बरोबर. ताई, आता हे एकतर अनेक जिल्ह्यामधले प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी येणार आहेत. आता साहजिकच पुरुषांना थोडंसं रेल्वे स्टेशनवरती किंवा आपल्याला माहिती आहे ठाणे, मुंबई, नाशिक हे असे शहर आहेत की ज्या ठिकाणी निवासाची व्यवस्था करणं थोडंसं कठीण असतं. आता आमचे जे लाडके भाऊ आहेत, तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे लाडक्या बहिणींनी आंदोलन सुरू केलंय.
बरोबर.
आता लाडक्या बहिणींनी तर यायचंच आहे. तर मग आता पुढे जर समजा लाठीचार्ज झाला किंवा काय झालं तर आम्हीच पुढे राहणार आहोत. तर मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही येताना सोबत काय काय आणायचं? किती दिवसाचा स्वयंपाक सोबत घेऊन यायचा? किती दिवसाचे कपडे सोबत घेऊन यायचे? आंदोलन किती दिवस सुरू राहणार आहे? हे त्यांचे प्रश्न आहेत.
हे बघा, आंदोलन तर आपलं बेमुदत आहे, है की नाही? आपल्याला GR मिळेपर्यंत तर वापस यायचं नाही. भलेही मग आपण तिथं काळी दिवाळी साजरी करू. एकनाथ शिंदे मामांना म्हणा की तुम्ही तुमची दिवाळी साजरी करा आणि आम्ही तुमच्या घरासमोर काळी दिवाळी साजरी करू. पण आता आम्हाला भाऊबीजची ओवाळणी म्हणून ह्या लाडक्या बहिणी तुमच्या दारामध्ये आलेल्या आहेत आणि फक्त तुम्हाला GR मागत आहे. अहो सर, किती सरळ साधारण सोपी गोष्ट आहे की जरांगे पाटील साहेबांना उपोषण केलं आणि संविधानामध्ये त्यांची तरतूद नव्हती सध्याच्या स्थितीत की त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे म्हणून, पण परंतु त्यांना आरक्षण मिळालं कसं? तरतूद नसताना सुद्धा त्यांना आरक्षण मिळालं. त्यांच्या 6 अटी मंजूर करण्यात आला, त्यांचा वेगवेगळा GR पण काढण्यात नाही आला. मग कशा संदर्भात काढण्यात आला असन, कशा मुद्द्यावरून काढण्यात आला असन? त्यांचं एकीचं बळ हे खूप फार महत्वाचं असते सर. आणि आपलं तर असं काही नाहीच आहे. आपण तर काही त्यांना संविधानातली कोणती तरतूद करायला नाही लावत आहे, कोणत्या संविधानातला मुद्दा काढायला लावत नाहीये ना, कोणतं काहीच करत नाही. आपण संविधान पद्धतीनं चालत आहोत आणि शांत आणि संयमी पद्धतीनं आपल्याला तिथं आंदोलन करायचं आहे. कोणाच्या भावना तिथं दुखावल्या गेल्या नाही पाहिजे आणि कुठंही आपण तिथंसा कोणतेही अपशब्द कोणाबद्दल वापरले नाही पाहिजे. ते पोलीस प्रशासन असो का कोणता मुख्यमंत्री असो, कोणता मंत्री असो, कोणाही बद्दल आपण तिथंसा अपशब्द असा वापर केलेला नाही पाहिजे. त्यावेळेस आपलं आंदोलन हे यशस्वीरित्या पार पडेल, नाहीतर या आंदोलनाला दुसरीच दिशा मिळू शकते जर आपण अपशब्द काढले किंवा गैरव्यवहार केला आपण, म्हणून सांगते.
मग आता हे फिक्स आहे का किंवा GR घेतल्याशिवाय माघार नाहीच?
GR घेतल्याशिवाय परत यायचं नाही सर, असा तर ठाम निर्णय आम्ही केलेलाच आहे.
बरं, आता जे नेतृत्व आहे तर ते पूर्ण वेळ थांबणार आहे का? आणि जर समजा कोणी जर एक्सक्यूज दिलं, मला थोडंसं काम आहे, तर ते महिला रणरागिणी त्यांच्या समोर अशा धडधाकटपणे उभं राहणार आहेत का की थांबा, don't move?
बरोबर. कारण की नेतृत्वाशिवाय आम्हाला कोण विचारणार हो सर?
बरोबर.
आता आपले आदरणीय बालाजी पाटील साहेब आहेत, आदरणीय तुकाराम महाराज आहेत, हरिभाऊ राठोड झाले, अनुप चव्हाण साहेब आहेत, आणखीन आपले साबळे साहेब आहेत. हे असतील तरच आपला प्रभाव पडणार ना तिथं. आणि कोणतीही लढाई हे नेतृत्वाशिवाय लढाई होत नसते.
बरोबर.
कोणतीही लढाई ही संघटना होत नसते.
हं,
कारण की आता रोजगार सेवकांची पण लढाई बघा तुम्ही, एका शब्दावर एका आवाजावर सगळे रोजगार सेवक जमा होतात.
हं.
त्यांनी पगार पण लागू करून घेतला सर त्यांच्यासाठी आता.
अच्छा.
मग आता गांधीजींनी आयुष्यभर कोणतं उदाहरण दिलेलं आहे आपल्याला की आपण अहिंसेच्या मार्गावर चालायचं. गांधीजींनी दिलं ना, पण आखरी त्यांनी कोणतं उदाहरण दिलं, काय म्हटलं आपल्याला, करो का मरो, करो या मरो.
हं.
मग तसंच आता आपल्याला पण करावं लागणार आहे. जर त्यांनी आपली गोष्ट नाही ऐकली तर त्याच्या दारात जाऊन बसतो शांत आणि संयमी पद्धतीनं.
निपुण भारसाकळे यांची.
काही ना काही तर करावं लागेल ना.
बरोबर,
का खाली हात घरी येता दिवाळीचा फराळ पाणी खाण्यासाठी.
बरोबर.
दिवाळीचं जर फराळ पाणी करण्याची जर इच्छा असेल माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, तर चला 2-3 दिवस.
हं.